सुमारे 9 लाख रुपये खर्च करून 2018 साली भव्य समारंभात उद्घाटन करण्यात आलेल्या सतेज पार्कची आजच्या घडीला अत्यंत दयनीय अवस्था झाल्याचं चित्र दिसून येत आहे. आरोग्याचा प्रसार व्हावा, नागरिकांना आरोग्यदायी वातावरण मिळावं या उद्देशानं उभारण्यात आलेली ही बाग आज पूर्णतः दुर्लक्षित आहे आणि मोडकळीस आलेली आहे.
या सुंदर बागेत ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र, लहान मुलांसाठी बालोद्यान तसेच खुल्या व्यायामशाळेचे साहित्य बसवण्यात आले होते. आरोग्याची देवता धन्वंतरीची मूर्ती, शोभेच्या रंगबिरंगी वनस्पती, झाडं, सुसज्ज रस्ते आणि पाण्याची व्यवस्था यामुळे बागेचं सौंदर्य अधिक खुलून आलं होतं. मात्र आज या सर्व सुविधांचा पुरता ऱ्हास झालेला आहे. बालोद्यानातील झोके आणि खेळण्याचे साहित्य पूर्णपणे सडले आहेत. बाकडी मोडून पडली आहे, तर काटेरी झुडपांमुळे संपूर्ण बाग कोंडाळ्याच्या रूपात परावर्तित झाली आहे. स्थानिक ग्रामपंचायत व आरोग्य विभाग यांची पूर्णतः दुर्लक्ष वृत्ती यामुळे कारणीभूत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. आपला काही संबंध नाही अशा भूमिकेत ग्रामपंचायत असल्याने देखभाल दुरुस्तीची जबाबदारी कोणीही घेत नाही. रुग्ण कल्याण समिती केवळ कागदोपत्री काम करत असून प्रत्यक्षात बागेची अवस्था अधिकच बिकट झाली आहे. लाखो रुपये खर्चून उभारलेली ही बाग जनतेच्या कोणत्याही उपयोगात आलेली नाही, ही खेदाची बाब आहे. नागरिकांकडून तीव्र नाराजी व्यक्त होत असून संबंधित यंत्रणांवर कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. यासोबतच सतेज पार्कची पुन्हा एकदा नव्याने दुरुस्ती करून जनतेसाठी खुली करण्याची गरज असल्याचं नागरिकांचं म्हणणं आहे. ग्रामपंचायतीने या सामाजिक प्रश्नाकडे लक्ष देणे अत्यंत आवश्यक आहे, अशा नागरिकांच्या भावना व्यक्त होत आहेत. कॅमेरामन तुकारामसह राहुल कांबळे, नेक्स्ट TV, Nivade, Salvan.
नमस्कार. आत्ता आपण उभा आहोत गगनबावडा तालुक्यातील मुख्य ठिकाण असणारं साळवण बाजारपेठेच्या इथं आणि हे तालुक्याचं मध्यवर्ती ठिकाण आहे. इथं आरोग्य इथं दवाखाना दिसतोय आपल्याला आणि याला लागून असणारे हे सतेज पार्क म्हणजे इतकं सुंदर बनवलेलं होतं की 2018ला हे पार्क झालं. इथल्या लोकांना ते अतिशय चांगलं विरंगुळा ठिकाण होतं. त्याचबरोबर पेशंटचे नातेवाईक होते, त्यांनासुद्धा इथं बसण्यासाठी अत्यंत सुंदर हे ठिकाण बनवलं होतं आणि भगवान पाटील जिल्हा परिषद सदस्य झाले, त्यांच्या प्रयत्नातून हे सुंदर ठिकाण बनवलेलं. पण आत्ता आतमध्ये जायचं म्हटलं तरी अक्षरशः जागा करत पुढं जायला लागते. तर याबद्दल आपण माहिती विचारूया. ज्येष्ठ पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते विनायक सनगर साहेब आपल्याबरोबर आहेत. साहेब, काय सांगाल?
नमस्कार. या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्र निवडे याच्या शेजारी असणाऱ्या या जागेमध्ये आदरणीय बंटी पाटील साहेब यांच्या नावानं तत्कालीन जिल्हा परिषद सदस्य माननीय भगवान पाटील सर यांनी अतिशय उदात्त हेतूने इथं एक ऑक्सिजन पार्क केलं होतं. 2017ला ते निवडून आल्यानंतर त्यांनी अथक प्रयत्नातनं जवळजवळ 7 ते 8 लाख रुपये खर्च करून या ठिकाणी हे सतेज पार्क उभा केलं. याचं उद्घाटन 2018 साली रितसर झालं. त्यानंतर हे जनतेसाठी खुलं करण्यात आलं. सुरुवातीच्या काळामध्ये या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीचे दर्जेदार बालोद्यान उद्यानच्या अनुषंगानं खेळण्याचं साहित्य वगैरे, झोपाळे, वेटलिफ्टिंगचे साहित्य, बसण्यासाठी बाकडी, इथं बोरिंगसुद्धा भगवान पाटील सरांनी मारून घेतलं होतं. पाण्याची व्यवस्था या ठिकाणी आहे आणि इतकं सुंदर फरशी वगैरे घालून फुलांची झाडं, फळांची झाडं, पामसारखी झाडं या ठिकाणी लावलेली आहेत. धन्वंतरीचा पुतळा त्या ठिकाणी बसवलेला होता आणि अतिशय सुंदर देखणं हे बालोद्यान झालेलं होतं. परंतु केवळ आणि केवळ स्थानिक ग्रामपंचायतीचं दुर्लक्ष, प्राथमिक आरोग्य केंद्राच्या प्रशासनाचं दुर्लक्ष, प्रशासकीय कामकाज चालू असताना या अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष, याच्यामुळं हे सतेज पार्क आहे की कोणतं घनदाट जंगल आहे असा प्रश्न या ठिकाणी पडतो आहे. जनतेच्या सेवेसाठी आणि सुविधांसाठी खर्च केलेला निधी जनतेच्या उपयोगात आणणं ही काळाची गरज आहे आणि त्याची जबाबदारी समाजाने तितकीच पद्धतीने स्वीकारली पाहिजे. परंतु तसं होताना दिसत नाही. समन्वयाचा अभाव प्रशासकीय कामकाजातला आणि लोकप्रतिनिधींचा. रुग्ण कल्याण समितीची एकही मिटिंग झाली नाही का? स्थानिक सरपंच या बॉडीवर आहेत, स्थानिक कार्यकर्ते त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत. यांच्या निदर्शनाला आपल्या नेत्यांच्या नावानं केलेलं गार्डन कशा अवस्थेत आहे याचं जर त्यांना तारतम्य बाळगता येत नसेल तर याला काही अर्थ नाही आहे. समाजासाठी अशा पद्धतीनं खर्च केलेला निधी उपयोगात समाजाच्या येतोय का नाही हा खरा संशोधनाचा विषय आहे. मग हे केलं कशासाठी? निदान जनतेच्या सेवा आणि समाधानासाठी या गोष्टीची निगा राखणं गरजेचं आहे. तसंच इथल्या स्थानिक तरुण मंडळांचं, लोकप्रतिनिधींचं, ग्रामपंचायतीचं याकडे लक्ष असणं गरजेचं आहे असं मला वाटतं.
ओके, धन्यवाद.